दिवस झाले डीपी जळाले, गाव अंधारात आहे, रोजची जनावर रिक्त आहे, दुकानात चोरी झाली,
काही नुकसान झाल्यास
डीपी जळून गेली. दोन लाख रुपये गावात जमा करून नेली इंजिनियरनं. इंजिनियर म्हणतो दुसरी डीपी डीपी आली नाही, त्रेसष्टची आली ती ती बी खराब आणली, आईल पडून गेलं.
त्रेसष्टची आलती वापस केली. आम्हाला शंभरची लागती,
इंजिनियरला फोन करा, इंजिनियर म्हणतो आज डीपी उद्या येईन. इंजिनियर काय म्हणतो का आम्ही तुमच्याकडे गोंधळ करायला येऊ, आम्ही म्हणतो तो इंजिनियर काय म्हणतो आम्ही तुमच्या गोंधळात सामील होऊ, असं इंजिनियर म्हणतो. वायरमन इंजिनियर नाव दाखवतो, वायरमनकडे चुकी नाही, इंजिनियरकडे चुकी नाही. इंजिनियर दोन लाख रुपये जमा करून घेऊन जायले,
गावातही नफा नुकसान झालं, इंजिनियर जबाबदार राहील.
दोन लाख रुपये जमा करून दिले. आणि इंजिनियर म्हणतो का वाकडीवाले जर माझ्याकडे गोंधळ घेऊन आले तर मी त्या गोंधळात सामील होईल, असं इंजिनियर म्हणतो.
आम्हाला शंभरची डीपी पाहिजे, त्रेसष्टची लागत नाही.
आणि आम्हाला शंभर टीपी पाहिजे, ते सरची लागत नाही. दोन लाख पंच्याहत्तर रुपये जमा करून घेऊन गेले. Wakdi द्यायचं पत्ता नाही, तारं सडायला आले, खंबे सोडून गेले, राहिले झालं गावात गोंधळ चालू आहे. जे खरं ते आहे
Wakdi ग्रामस्थांची ही कथा आहे. कारण की पहिली डीपी जळून गेली त्यावेळेस इंजिनियर साहेब गावात सर्व लोकांना जमवून सांगितलं की तुम्ही सर्व थकबाकी जमा करून मला द्या, हा त्रेसष्टचा पीस आहे, मी शंभरचा आणून देईल. त्या कारणास्तव सर्व लोकांनी अडी दोन ते अडीच लाख रुपये एका घंट्यात जमा करून अविनाश पुंदे या, या इंजिनियर जवळ दिले आणि त्यांनी सांगितले दोन दिवसात मी डीपी आणून देईल.
पंधरा दिवस झाले
तर आज पंधरा दिवसापासून गाव हे पूर्ण अंधारात आहे.
नफा नुकसान झाल्यास
कारण की सर
झाल्यास इंजिनियर जबाबदार नाही.
कारण की इंजिनियरच्या सांगण्यावरून लोकांनी काय परिस्थितीतून पैसे जमा केले थकबाकी हे त्यांचं त्यांना माहीत आहे, परंतु हे शासनाला काही समजत नाही. कारण की इंजिनियर साहेबांनी थापाला थापा लावून आज पंधरा दिवसापासून गाव पूर्ण अंधारात आहे, तरी शासनाने सक्तीने पूर्ण वसुली जमा करून एका महिन्याला पाच पाच हजार रुपये बिल आलेलं होतं, तरी शेतकऱ्यांनी भरून दिलं, तरी शेतकऱ्यांचे हे हाल चालू आहे.
भरून दिलं.
तरी शासनाने याच्यावर व्यवस्थित सर्वस्व पाहून दखल घ्यावी, अन्यथा गावातलं काय कुठलंही काही नफा नुकसान झाल्यास
काही गावात गावात काही नफा नुकसान झाल्यास
याला इंजिनियर जबाबदार राहील.
याला सर्व
engineer
M S C B जबाबदार राहील. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी.
मोबाईल चार्जिंग चक्की दळणाचा प्रश्न,
पंधरा दिवस झाले डीपी काढून नेली, गाव अंधारात आहे.
दळाचा प्रश्न,
आम्ही आज देतो उद्या देतो असं करत पंधरा दिवस झाले. आम्ही वाट पाहतोय. आमचे लहान लेकरं घरा दारामध्ये अंधारात खेळत्या. आम्हाला इंजिनियरने चाट मारली, महिन्याला सातशे रुपये बिल भरतो आम्ही. एका ताबडतोब त्यांना दोन लाख पंच्याहत्तर हजार भरणा करून नेला तरी डीपी दिली नाही. त्रेसष्टची डीपी दिली, चाटा मारून ती डीपी रात्री वापस इथे पाठवली. जुनी डीपी आम्ही वापस केली. आम्हाला शंभरची डीपी लागते, आम्हाला त्रेसष्टची डीपी नको.
मोबाईल चार्जिंग दळाचा प्रश्न.
काही झालं तर आम्ही डायरेक्ट इंजिनियर सबस्टेशनवर आम्ही गुन्हा दाखल करू.
नको नुकसान.
नफा नुकसान. गरिबांना व्याजानं पैसे काढून पैसे भरले. Wakdi दोन लोकांना खायला नाही करत तरी त्यांना पैसे भरले. रोजाना जाणारे बायांना पैसे भरले.
प्रॉब्लेम.
दळण, पाणी, मोबाईल.